श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षी अमृतकाल आणि अमृत पिढी हे शब्द आपण ऐकत आहोत. देशाच्या भविष्याला नवी दिशा देणारी अमृत पिढी म्हणजे आपली युवा शक्ती. ही युवा अमृत पिढी स्वप्रज्ञ, सक्षम आणि जबाबदार नागरिक म्हणून घडवण्याचं महत्त्वाचं काम आपल्या शिक्षण व्यवस्थेचं आहे. हेच लक्ष डोळ्यासमोर ठेवून आलेलं नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण National Education Policy N E P दोन हजार वीस हे एक क्रांतिकारी पाऊल म्हणावं लागेल. एन ई पी हे केवळ एक शैक्षणिक धोरण नाही, भारताला ज्ञानाचं केंद्र बनवण्यासाठी आणि त्यातून अमृत पिढीचं योग्य पद्धतीनं संवर्धन करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पाहिलेल्या विकसित भारताचं एन ई पी हे एक पथदर्शक आहे. आपल्या आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून एन ई पी आणि भारताची अमृत पिढी याबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, अगदी बालवाडीपासून पदवी आणि पदव्युत्तर उच्च शिक्षणापर्यंत देशाच्या युवा पिढीचा, अमृत पिढीचा सर्वांगीण विकास करत या पिढीला सक्षम बनवण्याचा विचार नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आला आहे. यामध्ये पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तक निर्मितीपासून कौशल्य निर्माण आणि व्यावसायिक अभ्यासावर भर देण्यात आला आहे. राज्यात शालेय स्तरापासून ते कनिष्ठ महाविद्यालयापर्यंत आणि पुढे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणापर्यंत एन ई पी कशा पद्धतीनं राबवली जात आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या MAHARASHTRA शासनाच्या सुकाणू समितीचे सदस्य प्राध्यापक रमेश देशपांडे यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
हे धोरण पूर्वीच्या धोरणापेक्षा वेगळं म्हणजे पाच प्लस तीन प्लस तीन प्लस दोन असं हे धोरण आहे. म्हणजे पाच वर्ष हे पूर्व प्राथमिक आणि पहिली दुसरी, त्याच्यानंतर तिसरी चौथी पाचवी, मग सहावी सातवी आठवी आणि त्याच्यानंतर नववी दहावी अकरावी बारावी अशा प्रकारचं हे धोरण असणार आहे. पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार अशा प्रकारचं हे धोरण असणार आहे. तर याच्यातलं पहिलं पाच वर्ष म्हणजे त्याच्यामध्ये प्रथमच पूर्वी कधी नव्हतं असा फाउंडेशनचा विचार करण्यात आला आहे. म्हणजे ज्याला आपण पूर्वी नर्सरी, ज्युनियर के जी किंवा सिनियर के जी असं म्हणतो, अशा वर्षांचा आपण ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि ह्याच्यासाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. तर पूर्वी कधी असं नव्हतं. तर ह्याच्यामध्ये ह्याला आपण फाउंडेशन म्हणतो आणि प्रायमरी. तर ह्या पहिल्या पाच वर्षाचा अभ्यासक्रम करत असताना हे पाच वर्ष गृहीत धरून अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे आणि मग नंतर तिसरी ते दहावी असे दोन भाग ह्याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर ह्या सगळ्याचा अभ्यासक्रम तयार करत असताना केंद्रांनी ज्या पद्धतीने प्राध्यापक, शिक्षक, विविध स्तरावर वैचारिक, वैज्ञानिक, गणितज्ञ, आणखीन वेगवेगळे तज्ज्ञ अशा अनेक लोकांना एकत्र करून त्यांची मतं घेऊन सर्वसमावेशक असा हा अभ्यासक्रम तयार केला होता. तीच पद्धत आपल्याकडे एस सी आर टीनी म्हणजे राज्याच्या एस सी आर टीनी अवलंबून जवळजवळ सहा हजार पाचशे वेगवेगळ्या लोकांचे अर्ज घेऊन त्यातून एक शंभर लोकांची निवड करून आणि निमंत्रित सदस्यांना धरून अशी एक समिती तयार करून त्यांनी हा सगळा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. तर आपण जे आता म्हणतो ती आहे अमृत पिढी आहे, म्हणजे ज्यांना खूप एक्सपोजर आहे मीडियाचं, सोशल मीडियाचं आणि वेगवेगळ्या स्रोतांचं, अशी पिढी हुशार पिढी आहे. तर त्यामुळे त्यांचा विचार करत असताना या सगळ्यांनी खूप विचार केलेला आहे या सगळ्या पिढीचा. तर आता फाउंडेशनचे अभ्यासक्रम आपला तयार झालेला आहे आणि त्याची पाठ्यपुस्तकंही आत्ता आपल्याकडे तयार झालेली आहेत. आत्ता फाउंडेशन आपण करत असताना पहिल्यांदाच एक नवीन अभ्यास प्रकार म्हणजे ज्याला आपण पंचकोश विकास असं म्हणतो, अशा या पंचकोश विकासाचा ह्याच्यामध्ये आपण अंतर्भाव केलेला आहे आणि त्याच्यावर आधारित हा सगळा अभ्यासक्रम आपण तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आत्ता आपण अभ्यासक्रम तयार करत असताना भारतीय ज्ञान परंपरा, त्याच्यानंतर स्किल्स, स्किल डेव्हलपमेंट म्हणजे व्यवसाय शिक्षण, भारतीय दृष्टिकोन आणि मूल्यनिर्मिती अशा वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करून अभ्यासक्रम तयार केलेला आहे. तर त्याच्यानंतर आता तिसरी ते दहावीचा अभ्यासक्रम तयार करण्याचा आपली प्रक्रियाही आत्ता सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तो अभ्यासक्रम तयार करून वेबसाईटवर टाकला आला होता आणि त्याच्यामध्ये आपण सर्वांची मतं आलेली आहेत त्याच्यावर, त्याचा विचार करून तो अंतिम करण्यात येईल आणि त्याच्या आधारे मग आता त्याचा पाठ्यक्रम तयार करण्यात येणार आहे. तर मी म्हटलं त्याप्रमाणे याच्यामध्ये आत्ता आपण कौशल्य विकासाचा पण विचार करतोय, ज्याच्यामुळे मुलं आपल्या पायावर कसे उभे राहतील विद्यार्थी, आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्किल्सचं शिक्षण पण कसं घेतील, त्याचप्रमाणे वेगवेगळे शास्त्रज्ञ आणि त्याला अनुसरून महापुरुष किंवा त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ यांचाही अभ्यास त्याच्यामध्ये होईल. एक कार्यशाळा घेऊन त्याच्यामध्ये केंद्रीय स्तरावर ज्यांनी पाठ्यपुस्तकं तयार केली आहेत अशा सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये मार्गदर्शनासाठी करून घेण्यात आला होता. आणि आत्ता आपण ही प्रोसेस करत असताना ह्याच्यामध्ये भारतीय ज्ञान परंपरेला ह्याच्यावर जोर दिला आहे आणि पूर्वी जी टीचिंग प्रोसेसवर सगळं अवलंबून होतं ते आता आपण लर्निंग प्रोसेस अशी पेडागॉजीमध्ये बदल केली आहे. त्यामुळे विद्यार्थी आत्ता ऐकतील, पाहतील आणि करतील अशा पद्धतीने शिक्षण घेतील, त्यामुळे ते थोडं प्रात्यक्षिक आधारित पण थोडंसं शिक्षण त्याच्यामध्ये येणार आहे. आता ह्याच्यात जो प्रगती पुस्तक होणार आहे या प्रगती पुस्तकाला आपण एकात्म प्रगती पुस्तक म्हणजे ज्याला एच पी सी म्हणतो, होलिस्टिक रिपोर्ट कार्ड किंवा प्रोग्रेस कार्ड असं तयार करण्यात येणार आहे. ज्याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्याचा अभ्यासाचं आकलन नाही तर त्याचं इतर बाबीत म्हणजे कुटुंबात कसं काय वागतो, समाजात काय करतो, मित्रांचं काय मत आहे, असं सगळ्याचं एकत्रित करून आणि त्याचे बाकीचे जे स्किल्स आहेत, ॲबिलिटीज आहेत, या सगळ्याचं एकत्रित विचार करून ते होलिस्टिक रिपोर्ट कार्ड तयार करण्यात येणार आहे. आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपण कनिष्ठ महाविद्यालय स्तरावर जाऊ त्यावेळेला आत्ता जे खूप वेगळ्या पद्धतीने विचार करून वरिष्ठ महाविद्यालयात आपण ही ऑलरेडी लागू करण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये मल्टी फॅकल्टी म्हणजे आर्ट्सचे मुलं सायन्सचे विषय, कॉमर्सचे विषय, कॉमर्सचे विषय सायन्स आर्ट्सचे विषय घेतील अशा पद्धतीने तर परत त्याच्यात स्किल एनहान्समेंट, फील्ड प्रोजेक्ट्स, त्याच्यानंतर ओ जे टीज म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंग असे विविध विषय, व्हर्टिकल्स, भारतीय ज्ञान परंपरा असे वेगवेगळे व्हर्टिकल्स, कम्युनिटी एनहान्समेंट इंट्रोड्यूस केलेले आहेत. तर ह्याची ओळख व्हावी आणि ह्याच पद्धतीचा अभ्यास व्हावा म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाची जेव्हा तयारी होईल तेव्हा अशा पद्धतीने कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मल्टी फॅकल्टी म्हणजे वेगवेगळे विषय एकत्र करून अभ्यास करण्याची सुविधा ही कनिष्ठ महाविद्यालयांचा अभ्यासक्रम तयार करत असताना आणि मग त्याची जे पाठ्यक्रम तयार होईल हे सगळं करत असताना ह्याचा आपण विचार केलेला आहे. आणि मी म्हटलं तसं ह्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं आकलन, प्रात्यक्षिकं आणि प्रत्यक्ष स्किल एनहान्समेंट अशा पद्धतीचा एकत्र करून विचार करण्यात आला आहे आणि त्याच धर्तीवर मग त्याची पाठ्यपुस्तकं आपण तयार करत आहोत.
श्रोतेहो, विद्यार्थी वर्गाला शिक्षकांनी एकांगी पद्धतीनं शिकवण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष शिकण्यावर भर देण्यात आलेल्या या एन ई पीची अंमलबजावणी देशातल्या आणि राज्यातल्या सर्व उच्च शिक्षण संस्थांमध्ये, महाविद्यालयांमध्ये नुकतीच झालेली आहे. यामध्ये विविध प्रकारच्या शैक्षणिक आणि शिक्षणेतर उपक्रमांचा समावेश प्रत्यक्ष शिक्षणामध्येच करण्यात आला आहे. यामुळेच नवोन्मेष, स्टार्टअप यासारख्या योजना प्रत्यक्षपणे अंमलात येताना दिसत आहेत. आंतरविद्याशाखीय शिक्षण किंवा मूलभूत शिक्षण घेता घेता आपली ही युवा पिढी अमृत पिढी म्हणून विकसित होत आहे. याबाबत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी समितीचे सदस्य तसंच टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपणा सगळ्यांना एक स्वप्न आता दाखवलेलं आहे आणि ते म्हणजे की हा अमृत महोत्सवाचा काळ आहे आणि त्यामुळे या काळातल्या पिढीला अमृत पिढी असं नाव दिलेलं आहे आणि यातच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्याचं एक स्वप्न त्यांनी आपल्याला दोन हजार वीस साली मांडलं आणि आता ते अतिशय जोमाने विशेषतः MAHARASHTRA मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि अर्थातच सगळेच स्टेक होल्डर विशेषतः सुकाणू समिती यांच्या माध्यमातून MAHARASHTRA मध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण गेली तीन वर्ष म्हणजे जी स्वायत्त महाविद्यालय होती त्यांना आधी सुरू झालं, त्यानंतर पी जी कोर्सेस म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेसला म्हणजे पदव्युत्तर शिक्षणासाठी सुरू झालं आणि मागच्या वर्षापासून यू जी अर्थात अंडर ग्रॅज्युएट म्हणजे पदवी शिक्षणासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जोमाने सुरू आहे. मी जोमाने या अर्थी म्हणतो आहे कारण आपण ज्या ज्या को करिक्युलर, एक्स्ट्रा करिक्युलर आणि एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी आतापर्यंत करत होतो या सगळ्या ॲक्टिव्हिटी करत असताना त्या सगळ्या आत्ता अभ्यासेतर किंवा अभ्यासपूरक ॲक्टिव्हिटी अशा राहिलेल्या नसून ह्या सगळ्या आत्ता अभ्यासामध्ये आलेल्या आहेत. उदाहरणार्थ राष्ट्रीय सेवा योजना असेल, राष्ट्रीय छात्र सेना असेल किंवा स्पोर्ट्स म्हणजेच क्रीडा अर्थात खेळाशी संबंधित किंवा कल्चरल अर्थात सांस्कृतिक विभागाशी संबंधित ह्या सगळ्या योजना ह्या आता अभ्यासक्रमामध्ये आलेले आहेत. आत्तापर्यंत असं घडत होतं की आपण फक्त एखादा कोर्स घेऊन त्यामध्ये स्पेशलायझेशन करायचो, पण आता स्पेशलायझेशन तर करताच येत आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला काही ना काही कौशल्याधिष्ठित शिक्षण अर्थात कौशल्यावर आधारित शिक्षण पद्धती मिळती आहे, ज्याला आपण स्किल एन्हान्स्ड कोर्सेस असं म्हणतो आहोत. अर्थात याच्या बरोबरीने जे काही को करिक्युलर मगाशी मी उल्लेख केला त्या ॲक्टिव्हिटी सगळ्या येत आहेत आणि त्याचबरोबर सी ई पी अर्थात कम्युनिटी एंगेजमेंट प्रोजेक्ट असं विद्यार्थ्याला प्रत्येकाला सेकंड इयरला अर्थात दुसऱ्या वर्षामध्ये करणं अभिप्रेत आहे. हे सगळं जेव्हा घडतं आहे त्या सगळ्यामध्ये जी मनोकामना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मांडली होती ती पंचप्रणच्या माध्यमातून मांडली होती. त्यातला सगळ्यात मोठा जो मुद्दा होता तो म्हणजे गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडणं. म्हणजे दीडशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य आपल्यावर केलं, त्यांच्या गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडणं आणि आपली स्वनिर्मितीची अर्थात राष्ट्रप्रथम म्हणण्याची जी काही एक संकल्पना आपण म्हणतो आहोत, म्हणजे भारतीय ज्ञान परंपरेला मोठं स्थान देणं. भारतीय ज्ञान परंपरेमध्ये सगळेच विषय म्हणजे आपल्याकडे चौसष्ट कला आणि ज्या काही विद्या चौदा विद्या आहेत या सगळ्यावर आधारित आपली जी ज्ञान परंपरा आहे त्या ज्ञान परंपरेला पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळवून देण्याचं स्वप्न माननीय पंतप्रधानांनी आपल्याला दाखवलेलं आहे आणि तेच आत्ता ह्या अमृत पिढीच्या माध्यमातून आपण करण्याचा आपला सगळा मानस आहे. यामध्ये अर्थातच फिट इंडिया म्हणजे तेल कमी खा हे सुद्धा माननीय पंतप्रधान आपल्याला सांगतात, किंवा डिजिटल इंडिया म्हणजे हार्डवेअरमध्ये तर आपण खूप कमी होतो, पण सुपर पॉवर फक्त सॉफ्टवेअरमध्ये न राहता आत्ता हार्डवेअरमध्ये म्हणजे सेमीकंडक्टर इंडस्ट्री आत्ता ज्या जोमाने सुरू झालेल्या आहेत आणि ज्या मागच्या महिन्यामध्ये माननीय पंतप्रधानांनी चिपचं इनॉग्रेशन केलं, ह्या चिप आपल्याकडे भारतात तयार होत नव्हत्या, त्या निमित्ताने आत्ता तयार होऊ घातलेल्या आहेत आणि याला कारणीभूत ठरलंय ते म्हणजे स्टार्टअप इंडिया अर्थात स्किल इंडिया. आणि हे स्टार्टअप म्हणजे इनोव्हेशन, इन्क्युबेशन या सगळ्यावर आधारित आपण ह्या सगळ्या नव्या शैक्षणिक धोरणाला अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला सामोरं जातो आहोत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात घोडदौड होते आहे. ही घोडदौड अर्थातच हॉरिझॉन्टल मोबिलिटी शिक्षणातली ज्याला म्हणतात, म्हणजे बी ए करणाऱ्या मुलाला बी कॉमचे कोर्सेस करता येणं ज्याला ओई असं आपण म्हणतो आहोत, किंवा बी एस सी करणाऱ्या मुलाला बी एचे काही कोर्स करणं. पूर्वी काय व्हायचं की दहावी झाला की त्याला आपल्या राष्ट्राचा इतिहास विशेषतः विज्ञानाच्या आणि वाणिज्याच्या विद्यार्थ्यांना किंवा इंजिनिअरिंगच्या, फार्मसीच्या विद्यार्थ्यांना शिकता येत नव्हता, पण आता मात्र आपल्या भारताचा जो जाज्वल्य इतिहास आहे तो इतिहास शिकता येणं हे आता येऊ घातलेलं आहे. आम्ही आता पाहतो आहोत की सगळ्यात जास्त कोर्स कुठला आवडतो मुलांना, तर भारतीय शिक्षण पद्धतीमधला इतिहास, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधला जो मराठ्यांचा म्हणजे पेशवाई काळापर्यंतचा जो इतिहास आहे की जो इतिहास शिकायला मुलांना आवडतो आहे. म्हणजे अटकेपासून तर खाली तंजावरपर्यंतचं राज्य मराठ्यांनी काबीज केलेलं होतं आणि हे ह्या राष्ट्राचा, ह्या मराठ्यांचा इतिहास हा शिकायला मुलांना आवडतो आहे. अर्थातच बौद्धकालीन इतिहास किंवा आपला राष्ट्रकुटांचा इतिहास किंवा वेरूळ लेणी ज्यांनी घडवून आणली त्या सगळ्याचा इतिहास किंवा मंदिरशास्त्र किंवा नाणकशास्त्र किंवा नाण्याची माहिती असं सगळं मुलांना आवडतं आहे. अर्थात हे आवडतंय याच्यातूनच व्यवसाय वृद्धी होऊ घातलेली आहे आणि म्हणूनच व्यवसायावर आधारित शिक्षण पद्धती आत्ताची आलेली आहे. आणि म्हणूनच ही अमृत पिढी जी घडती आहे मोठ्या प्रमाणामध्ये याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ज्या पद्धतीने अंमलबजावणी सगळी MAHARASHTRA त आणि एकूणच सगळ्या राष्ट्रामध्ये होतीये त्या सगळ्याचा उपयोग हा अमृत पिढी घडण्यासाठी मला खात्री आहे की माननीय पंतप्रधानांनी दोन हजार सत्तेचाळीस साली म्हणजे आपला जो शतक महोत्सव स्वातंत्र्याचा असणार आहे तेव्हा भारत हा विकसित भारत, ट्रिलियन इकॉनॉमी तर होईलच होईल, मोठ्या प्रमाणात आपण सुपर पॉवर होणार आहोत. अमेरिकेला तोडीस तोड आपण तिथपर्यंत जाणार आहोत. नुसतं जाणार नाही तर आत्ता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे काही केलेलं आहे म्हणजे आपल्यावर प्रचंड निर्बंध लादलेले आहेत किंवा प्रचंड I T क्षेत्रात त्यांनी आपल्याला खूप गोष्टी निर्बंधाच्या घातलेल्या आहेत किंवा जो व्हिसा आहे त्याची फी मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. ह्याच्याकडे आपण चांगल्या दृष्टीने बघितलेलं आहे. ते जे ब्रेन ड्रेन आहे म्हणजे ब्रेन बॅक ज्याला म्हणूयात की चांगले मेंदू आपले जे परदेशात काम करतात ते आता पुन्हा भारतासाठी काम करतील अशा आशेने आपला देश हा आपलं राष्ट्र खरं तर हे विकसित राष्ट्र होईल याची मला खात्री आहे.
श्रोतेहो, शिक्षणाचा एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार केल्यामुळे अधिक सर्वांगीण, बहुशाखीय, सर्वसमावेशक आणि दर्जेदार शिक्षण आपल्याच देशात मिळणार आहे. आणि अशा या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीतूनच देशाला विकसित बनवणाऱ्या अमृत पिढीचं उत्कृष्ट संवर्धन होणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.